या ना जयकुमारजी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हायकोर्टानं ज्या पद्धतीनं सूचना केलेल्या आहेत की ज्या मुंबईला वेठीस धरलं गेलं अशा पद्धतीनं कोणतीही कारवाई होऊ नये, रस्ते मोकळे केले जावेत आणि खास करून जिथं परवानगी नाही तिथं आंदोलन देखील करता येणार नाही. हायकोर्टाचं म्हणणं आहे, त्यावर काय
असं आहे की मान्य उच्च न्यायालयाच्या निर्देशावर आता आपण भाष्य करू शकत नाही. तर जी काही अप्रोप्रिएट अथॉरिटी जी आहे त्या संदर्भात ती काही आवश्यक हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करेल.
सर, तुम्ही एक कच्चा मसुदा पाठवलेला आहे, नेमका या मसुद्यात काय?
नाही, आमच्या उपसमितीने जे काही मुद्दे उपस्थित झाले होते, आम्ही गेले दोन तीन दिवस सातत्याने त्याच्यावर विचारविनिमय करून अंतिम मसुदा तयार केला आहे. तो अंतिम केला आहे, सगळ्यांनी मान्यता दिली त्याच्या त्या मसुद्याला आणि तो आता आम्ही घेऊन आम्ही मान्य जरांगे पाटलांना भेटणार आहोत आणि त्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की काही सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
सर, शिष्टमंडळ आपलं
साहेब, तुम्ही स्वतः जाणार आहात? स्वतः जाणार आहात
हा
आपलं शिष्टमंडळ भेटीला गेलं होतं, अचानक आता स्वतः तुम्ही भेटायला का जात आहात?
भेटायला जरांगे पाटलांना? तुम्ही स्वतः जाणार आहात?
नाही, असं आहे की उपसमितीच्या वतीनेच न्यायमूर्ती शिंदे साहेब जाऊन आले होते.
हो.
त्याच्यातून उपस्थित केलेले मुद्दे शेवटी उपसमिती जी आहे ती मंत्रिमंडळानं एम्पॉवर केलेली समिती आहे, शेवटी निर्णय समितीला घ्यायचे होते आणि म्हणून न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीने ज्या गेल्यानंतर चर्चा कर केल्यानंतर जे मुद्दे उपस्थित झाले त्याच्यावर समितीने गेले दोन तीन दिवस मग कायदेशीर मत घेतलं, ॲडव्होकेट शिंदे साहेबांचं मत परत त्याच्यावर त्यांचीही चर्चा केली, माननीय ॲडव्होकेट जनरल साहेबांच्यावर आम्ही चर्चा केली विस्तारानं आणि मग आता तो त्या ज्या कायद्याच्या चौकटीत बसणारा जो प्रस्ताव आता या संदर्भात आपण तयार केलेला आहे.
सर, पण तुम्ही स्वतः आता जाणार आहात, त्यानंतरून देखील
कोण कोण असणार आहे शिष्टमंडळामध्ये? कोण कोण शिष्टमंडळात असणार आहे आता तुम्ही जर भेटीला जाणार असाल?
आता माझ्या समेत आमचे समिती सदस्य शिवेंद्रराजे भोसले साहेब आहेत, माननीय जयकुमारजी आहेत, गोरे आहेत, माणिकराव कोकाटे साहेब ते जॉईन होत आहेत आम्हाला, कारण आता हे सगळ्या अचानक घडामोडी सगळ्या घडल्या. बाकी मात्र सगळे सन्माननीय मंत्रिमंडळातील सदस्य या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेच आहेत. गेले दोन तीन दिवस काही होते, काही ऑनलाईन होते, पण या सगळ्या चर्चेमध्ये त्यांचा सहभाग होता आणि आमच्या विभागाचे सगळे मग सामाजिक न्याय विभागाचे सचिव किंवा तुमच्या आमच्या विभागाचे सचिव, जे म्हणजे उपसमितीचे सदस्य सचिव आहेत ते, मग वेगवेगळ्या विभागाचे जे अधिकारी त्या समितीत आपण घेतलेले आहेत ते सगळेच त्या ठिकाणी हजर राहतील.
नेमकं आश्वासन काय देताय तुम्ही
पण तुम्ही गेल्यानंतर तुम्ही
पुढची
आंदोलकांना?
गेल्यानंतर
प्रक्रिया काय असणार आहे?
आंदोलन मागे घ्यावं म्हणून मसुद्यात नेमकं काय दिलेलं आहे?
मसुद्यामध्ये सगळ्यात
नाही, मला वाटतं आपण ती चर्चा आता करण्यापेक्षा एकदा आम्हाला त्या त्यांच्याशी चर्चा करू दे. मला वाटतं ती चर्चा झाल्याच्या नंतर मग तो तो प्रसिद्ध तो पब्लिक डोमेनमध्ये येणारच आहे. परंतु आम्हाला विश्वास आहे की शासनाच्या या भूमिकेमुळं मान्य जरांगे पाटील समाधानी होतील अशी आमची अपेक्षा आहे.
सर गंभीर गुन्हे सर गंभीर गुन्हे दाखल नसलेल्या सर गंभीर गुन्हे दाखल नसलेल्या मराठा युवकांवरती जे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये जे गंभीर गुन्हे दाखल नसलेल्या युवकांवरती केसेस जे आहेत ते मागे घेतल्या जातील असं काही मसुद्यामध्ये मेन्शन केलंय का?
सगळं या बाबतीमध्ये स्पष्ट भूमिका शासनानं मांडलेली आहे. म्हणून त्या मसुद्यामध्ये मग ते गुन्हे मागे घ्यायचा प्रश्न असेल, त्या मृत नातेवाईक, मृत आंदोलक आंदोलक जे आहेत त्यांच्या मुलांना पाल्यांना नोकरी द्यायचा प्रश्न असेल, हे सगळे विषय आपण ॲड्रेस केलेले आहे.
सर, पाच
आजच्या आजच्या मसुद्यामध्ये आजच्या मसुद्यामध्ये हे मेन्शन.
सर सर आता मसूद
जरांगे यांच्याकडून कुणी येत नव्हतं, शिष्टमंडळ येत नव्हतं, त्यांच्याकडून प्रतिसाद येत नव्हता. आज यापूर्वी म्हणजे ड्राफ्ट पाठवण्यात आलाय, तुम्ही जाण्याआधी त्यांच्याकडून कुणी आलं होतं का? त्यांनी बाजू ऐकून घेतली का? कारण वारंवार असं होतं की त्यांच्याकडून कुणी येत नाही असं सरकारचं वारंवार म्हणणं.
नाही, त्यांच्याशी समिती चर्चा झाली नाही, पण त्यांच्या ज्या मागण्या आल्या होत्या आमच्यासमोर, पहिलं निवेदन आलं, नंतर न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या माध्यमातून काही त्यांचे मुद्दे समोर आले, म्हणून त्या कायद्याच्या प्रक्रियेमध्ये शेवटी बसले पाहिजे. आता हे आपण ताबडतोब काही निर्णय करून जाणं, उद्या त्या कायद्याच्या कसोटीला जर आपण टिकलो नाही तर ते मराठा बांधवांच्या त्यांच्याशी विश्वास विश्वासघात केल्यासारखं होईल.
सर, याला लागूनच प्रश्न, जो ड्राफ्ट पाठवलाय त्यात ज्या तरतुदी आहेत त्या जर मान्य झाल्या, त्या जर जरांगेंनी स्वीकारला तर शंभर टक्के कायद्यात चौकटीत सगळं बसेल, काय विश्वास?
हे निघायचं रे.
म्हणून तर वेळ वेळ गेला ना. कायद्या चौकटीत बसण्यास बसावेत आणि त्या कसोटीमध्ये टिकावेत म्हणून तेवढा वेळ गेला.
जी मुख्य मागणी
विभागाचे
Sir sir
आहे
सचिव
sir
Hyderabad
sir sir sir
Hindi
गॅझेटियरची,
विभागाचे
Sir, Hindi जाना चाहेंगे,
त्याच्या बाबतीत
सचिव अगोदर गेले होते.
क्या आप लोग
काही
सर, विभागाचे सचिव
जरांगे पाटिल से मिलने जा रहे थे? कौन
हैदराबाद हैदराबाद
या अगोदर गेले.
पाटिल सर हिंदी बता दीजिए आप।
गॅझेटियरची जी मुख्य मागणी होती त्याच्या बाबतीत तुम्ही काही अंतर्भाव केलेला आहे का?
पाटिल सर हिंदी बता दीजिए, आप लोग जरांगे पाटिल
सगळ्या त्यांच्या मागण्यांचा अंतर्भाव त्यात केलेला आहे.
सर सर मात्र
पाटिल सर हिंदी हिंदी
सर, सिर्फ हिंदी में एक बार बता दिए
विभागाचे आयुक्त अगोदर गेले होते.
सर, आगे की प्रक्रिया क्या होगी?
नहीं, अभी उन्होंने जो पिटिशन दिया था सरकार को, उसके तहत हमारे समिति ने न्यायमूर्ति शिंदे जी को वहां भेजा था. उनकी भी काफी विस्तारित चर्चा हुई और जो मुद्दे सामने आए हैं उसके ऊपर काफी गौर किया समिति ने. हमारी उप समिति ने गेले दो तीन दिन से काफी पहल की, यानी जो जुडिशरी एंगल से भी देखा है. एडवोकेट जनरल भी हमारे साथ उसमें दो दिन लगातार हमारे साथ बैठे थे और ये पूरा एक मसौदा एक उसमें अभी तैयार होके आया है.
लेकिन
क्या आप लोग जरांगे पाटिल से मिलने जा रहे? डेलीगेशन में कौन कौन?
इससे पहले चर्चा नहीं हुई थी जरांगे पाटिल और सरकार के बीच में. ये पहला शायद अनुभव होगा कि आप जरांगे पाटिल से मिलने जा रहे हैं.
डेलीगेशन में कौन कौन रहेगा?
नहीं, मैं मुझे हमारा विश्वास, मुझे पूरा विश्वास है कि अतिशय सकारात्मक दृष्टि से सरकार ने ये इस मामले में पहल की है और मैं हम हमें विश्वास है कि जरांगे पाटिल जी भी सरकार की भूमिका को इसमें स्वीकारेंगे।
सर, आखिरी सवाल, डेलीगेशन में कौन कौन होगा, मिलने कौन कौन जा रहा है?
अभी मैं मेरे साथ हमारे मंत्रिमंडल के जो सदस्य हैं, शिवेंद्र राजे भोसले जी हैं, माननीय जयकुमार जी हमारे विश्व विधायक माननीय राणा जगजीत सिंह हैं, मानिक राव जी आए थे मुंबई में। क्या ये अचानक इतनी हलचल हो गई कि सबको बुलाना ठीक, लेकिन आज भी सुबह हमारी जो मीटिंग में सब हमारे मंत्रिमंडल के सहयोगी ऑनलाइन मौजूद यहाँ उपस्थित थे और सबका एक मैं तो मुझे खुशी है इस बात की कि एक सर्वसम्मति से इसको अभी उसको हमने मंजूरी दी है।
ठीक है, thank you,
सर सर लेकिन draft draft में कंटेंट क्या रहेगा, उसके बारे में क्या कहना है?
मैं समझता हूँ अभी ड्राफ्ट तो अभी
सर सर ऐसा क्या हुआ
thank you.
उसका तो उनको देने के बाद तो आपके सामने कागज आएगा ही
कि आपका एक प्रतिनिधि, पाटिल सर, ऐसा क्या हुआ कि प्रतिनिधिमंडल आपने भेजा लेकिन आप लोग को जाना पड़ रहा है?
नहीं। ऐसा कि मैं इस उप समिति का उप समिति का मैं अध्यक्ष हूँ और उसमें हमारी कोई प्रतिष्ठा नहीं है। जो मांगे मराठा आंदोलक ने रखी है उसके ऊपर तो आ, मैं मेरा कोई प्रतिष्ठा का प्रश्न मैं नहीं कर रहा हूँ। अंतिम लोग अपने अधिकार के लिए लोग आंदोलन कर रहे हैं, तो उनको उनके सामने जाना और उनसे बात करना, तो मैं तो समझता हूँ एक, एक तो हमारी हमारा कर्तव्य बनता है।
सर जो प्रोटेस्ट के दौरान
हो, चला पटकन, चला पटकन.
साहेब नमस्कार.
एक जागा ठेवा, एक जागा.
हा या.
जरांगेंकडे निघालेत मसुदा घेऊन.
सर एक मिनिट.
हो हो घ्या ना तुम्ही, शॉट घ्या ऑन
पाटील साहेब थोडं काच खाली आहे ना दादा, काच खाली आहे ना. हा
ते लांबून घ्या, सगळ्यांना मिळते.
हा हा लांबूनच घेतोय, जवळ नाही जाते.
सगळ्या मागे मागे या, सगळे मागून घ्या. हे जवळ गेलं तर कोणालाच मिळणार नाही.
हिंदी में जाना चाहिए.
गाडी कोण पुढे जाणार आहे? गाडी कोण मंत्रालयाकडे घ्या, मंत्रालय.
थोडं मागे जाऊ का?